श्री स्वामी समर्थ सर्वांना. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहेच, गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंसाठी काहीतरी देणं लागत असतो. यासाठी प्रत्येक भक्त, प्रत्येक दत्तभक्त, स्वामी सेवेकरी किंवा नवीन स्वामी सेवेकरी असतील ते देखील काही ना काही सेवा करत असतात. काहींना सेवा करण्याची खूप इच्छा असते, परंतु टायमिंग नसल्यामुळे, घरातल्या कामामुळे, जॉब असल्यामुळे किंवा लहान बाळ असल्यामुळे तुम्हाला जर का सेवा करायला टायमिंग नसेल, सेवा करायला वेळ देता येत नसेल, तर तुम्ही अगदी गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची किंवा ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसांपासनं अगदी पाच मिनिटाची सेवा देखील तुम्ही करू शकतात. सेवा म्हणजे काय हो? आपण देवाला, आपल्या गुरूंना आतरतेने मारलेली हाक. आपल्या आपल्याला देवाकडे जाण्यापासून किंवा देवाकडे जाण्यासाठीचा जो मार्ग असतो तो मार्ग म्हणजे सेवा असते. बघा, आपण जेवढी सेवा भक्तिभावाने करतो तेवढ्या देवांच्या किंवा आपल्या गुरूंच्या जवळ आपण जात असतो. आता सेवा जर का तुम्ही व्हिडिओ बघून करत असाल तर तसं करू नका. या ताईचा व्हिडिओ बघितला, त्या ताईचा व्हिडिओ बघितला म्हणून आम्ही सेवा करतो, तर सेवा ही मनापासून केली गेली पाहिजे. सेवा केली, सेवा करणं आणि सेवा करून घेणं ह्या देखील वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला जर का काही अडचणी असतील, आपले आपल्याला काही गोष्टी मनासारख्या घडत नसतील किंवा आपल्या पाठीमागे खूप अडचणी असतील, घरात कोणी ऐकत नसेल, खूप दुःख असतील, संकटं असतील, एकामागून एक संकटं येत असतील, तर आपण आवर्जून सेवा करणं गरजेचं आहे. मग तुम्ही तुमच्या कुठल्याही गुरूंची सेवा केली तरी चालेल. आता आपण गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्या स्वामींची सेवा कोणत्या कोणत्या पद्धतीने करू शकतो याविषयीची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. बघा, अगदी पाच ते दहा मिनिटात तुम्ही ह्या सेवा करू शकतात. सेवा फक्त अगदी मनापासून करा, पूर्ण अंतर्मनापासून करणं आणि पूर्ण आपल्या स्वामींपर्यंत तुम्ही कसे पोहोचाल या दृष्टीने सेवा तुम्हाला करायची आहे. यात सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे नामस्मरण. बघा, तुम्ही नामस्मरण कुठेही कधीही करू शकतात. जाता येता, उठता बसता, स्वयंपाक करता करता, जॉबला जाता जाता किंवा तुम्ही स्वामींच्या समोर बसून एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नक्कीच करू शकतात.
आपल्याकडे टायमिंग नाही असं काही नाही. आपण जर का आपले प्रारब्ध किंवा आपले कर्म आपल्याला कमी करायचे असतील, आपल्याला आपल्या पुण्याचा साठा जर का वाढवायचा असेल तर अगदी पाच ते दहा मिनटं आपण रोज आपल्यातनं देऊ शकतो आणि अगदी पाच ते दहा मिनटाची सेवा देखील आपण आपल्या स्वतःसाठी करू शकतो. बघा, सेवा आपण ही आपल्यासाठी करत असतो. आपल्याला आपल्या कामातील अडचणी दूर होण्यासाठी आपले जर का प्रारब्ध संपत नसल किंवा प्रारब्धाचे भोग आपल्याला जास्त भोगावे लागू नये यासाठी देखील आपण सेवा करत असतो. त्यामुळे तुम्ही अगदी सकाळी जर का जॉबला कामाला जात असाल तर अगदी पाच ते दहा मिनटं तुम्ही ही सेवा करू शकतात. कामावरून आल्यावर हातपाय स्वच्छ धुतल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकतात. अगदी दिवसभरात तुम्ही केव्हाही सेवा करू शकतात. सकाळपासून ते तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत ह्या सेवा करू शकतात. असं काही नाही की याच वेळेत तुम्ही ही सेवा करा, त्याच वेळेत ती सेवा करा. फक्त तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये कुठलीही सेवा करायची नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल आणि ते करायला जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही रोज स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील क्रमशः तीन अध्याय पठण करू शकतात. अगदी पाच ते सात मिनटं हे तीन अध्याय वाचायला तुम्हाला लागतात. तुम्ही रोज हे तीन अध्याय वाचू शकतात. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात आणि एक वेळा तारक मंत्र नक्कीच म्हणू शकतात. जर का तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या रोज अकरा माळी जप करायच्या असतील तर तुम्ही तसा देखील जप करू शकतात किंवा तुम्हाला रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं असेल तर तुम्ही तसं देखील करू शकतात. जर का तुम्ही खरंच खूप अडचणीत असेल तर तुम्ही अगदी स्वामींसमोर दिवाबत्ती करून धूप दीप लावून स्वामींना मुजरा करून स्वामींना सांगा की मी ह्या अडचणीत आहे, मा ही अडचण माझी दूर करा किंवा ह्या अडचणीतून मला मार्ग दाखवा आणि मी तुमची मनोभावे जेवढी काही सेवा करेल ती भक्तिभावाने तुम्ही गोड मानून घ्या. अगदी तुम्ही पाच ते सात मिनिटाची सेवा करा, अडचणीसाठी करा किंवा स्वतःसाठी करा किंवा आपल्या गुरूंना काहीतरी देणं आपण लागतो म्हणून करा, परंतु सेवा पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्ही बघा, तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल तेही करायला तुमच्याकडे टायमिंग नसेल तर तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्याय रोज पठण करू शकतात. संकल्प सोडून तुम्ही सेवा करू शकतात, संकल्प न सोडता देखील तुम्ही सेवा या करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुचरित्रातील रोज चौदावा अध्याय चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय असे दोन्हीही अध्याय तुम्ही पठण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले स्वामी चरित्र अवतरणिका याचं पठण करू शकतात. रोज स्वामी स्तवन पठण करू शकतात. रोज गुरुचरित्र अवतरणिका याचं पठण करू शकतात.
त्याचप्रमाणे तुम्ही दत्त बावन्नी स्तोत्र जे आहे त्याचं देखील पठण करू शकतात. बघा, सेवा भरपूर आहेत, आपण कोणती सेवा करायची हे आपण ठरवायचं आहे आणि कोणत्या वेळेत किंवा कसा वेळ काढून ही सेवा करायची आहे हे आपण ठरवायचं आहे. पहा, कुठलीही तुम्ही सेवा केली, आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. परंतु सेवा करताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. म्हणजे बघा, आपल्याला कोणाची निंदा करायची नाही, कोणाशी खोटं बोलायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही. आणि ह्या सर्व सेवा जर का आपण करत असाल आणि जर का आपण असं वागत असाल तर आपण केलेल्या सेवेचं आपल्याला शून्य फळ मिळत असतं. तेव्हा आपण जी पण काही सेवा करू ती करताना आपले विचार, आपल्या भावना, आपले आचार हे देखील सात्विक चांगलं असणं गरजेचं आहे. तुम्ही अगदी तुमच्याकडे टायमिंग नाही ना, तुम्ही रोज कामाला जाताना उठल्यावर स्वामींना फक्त नमस्कार करा, त्रिवार मुजरा करा, त्यांना तुम्ही डोकं टेकून त्यांना नमस्कार करा. बघा, तरी देखील स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि तुम्ही केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ हे तुम्हाला प्राप्त होणार आहे. अगदी तुम्ही रोज स्वामींना नमस्कार करून, मुजरा करून रोज स्वामींची जरी आरती केली तरी देखील तुम्हाला त्या सेवेचं संपूर्ण फळ हे मिळणार आहे. धन्यवाद.